An exclusive collection of diamond jewelry by PNG.
आज मला मनापासूनचा आनंद आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत महाराष्ट्र राज्याने, युती सरकारने सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक 60 वर्षे किंवा त्याहून अधिक या वयाचे भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची या दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तिर्थदर्शन योजना अशी योजना आणलेली होती. त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 20/9/2024पर्यंत अर्ज मागविण्यात आले. 2146 अर्ज प्राप्त झाले आणि जो आम्ही इष्टांक दिला होता लोकसंख्येप्रमाणे प्रत्येक तालुक्यातला, त्यातले 800 लाभार्थी हे या 12 जिल्हा तालुक्यातून निवडले आलेले आहेत. आता 14 जुलै 2024च्या निर्णयाप्रमाणे पालकमंत्री या समितीचा अध्यक्ष आहे. तालुकानिहाय कोटा आपण निश्चित केलेला होता आणि 28 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:50 वाजता छत्रपती शाहू महाराज टर्मिनल कोल्हापूर इथून अयोध्या येथे 30/9/2024 रोजी अयोध्या धाम येथे ती पोचेल व अयोध्या दर्शन घेऊन परत 1/10/2024 रोजी अयोध्या धाम येथून निघून हे ज्येष्ठ नागरिक 3/10/2024 रोजी छत्रपती शाहू महाराज टर्मिनल कोल्हापूर येथे पोचतील. मला अशासाठी आनंद आहे की राज्यातील पहिली अयोध्या दर्शनासाठी रेल्वे कोल्हापुरामधून 28 तारखेला धावणार आहे. दुसरं, आपली जी योजना होती वयोश्री, कारण आपण लाडकी बहीण योजना ही 21 ते 65 वयापर्यंतच्या एक विवाहित आणि एक अविवाहितसाठी आपण केली आणि आता यामध्ये आपण वयोश्री योजना 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आपल्या त्यांच्या औषध पाण्यासाठी आणि इतर खर्चासाठी वर्षाला 3000 रुपये याप्रमाणे आपण अर्ज मागवलेले होते. त्यामध्ये 68,261 अर्ज प्राप्त झाले, 64,072 हे पात्र झाले, त्यापैकी 1,708 अपात्र झाले. त्यापैकी छाननीस प्रलंबित 2,481 आहेत आणि शासनानं दिलेल्याप्रमाणे जवळजवळ 62,161 लोकांची नोंदणी आपण केलेली आहे. आता यांचं ऑथेंटिकेशन ज्यावेळा होईल त्यावेळी हे पैसे त्यांच्या खात्यावर थेट येणार आहेत. त्यांनी ते कसे खर्चायचे ते ज्येष्ठ नागरिकांनी कोणाला कानाचं मशीन घ्यायचं असेल, कोणाला औषधं घ्यायची असतील किंवा त्यांना इतर खर्चासाठी करण्यासाठी एक आधार देणारी योजना, या दोन्ही योजनेचा शुभारंभ हा पहिल्यांदा कोल्हापूर जिल्ह्यामधून होतो आहे. पालकमंत्री म्हणून मला विशेष त्याचा आनंद आहे.